नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आपण आज आलेत धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला. यांच्या दावणीला मित्रांनो एकच नंबर बैलजोडे आज बाजारामध्ये विक्री झाले विक्रीसाठी आलेले आहेत. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता तुम्ही, गोऱ्यांची क्वालिटी एक नंबर आहे, खतरनाक आहे. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावण असते मित्रांनो. जोडे एक नंबर असतात. संपूर्ण खरेदी यांची बेले बाजाराची असते, बाकी लास्ट रोटेशनची पण असते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा मित्रांनो. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अण्णा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा. आज अकरा बैल आहे.
अकरा बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्याला संपूर्ण?
हां, बेला बाजार.
बेले बाजाराची खरेदी असते.
हां,
तर बाजारामध्ये जोडीची किंमत काय लावली आपण?
सांगायला एक चाळीस आहे.
सांगायला एक लाख चाळीस, द्या घ्यायला एक लाख पाच पर्यंत.
हां, एक पाच पर्यंत.
काही मागणी वगैरे कोणी?
हां, नव्वदला मागितले.
नव्वदला मागितले गेलेत. दाताला कसे दोघे?
चार चार दात, एकदम गरीब, कोणी बी सोडा, लहान पोराला सोडायला लावा.
दाताला चार चार दात आहेत. पुरी का गॅरंटी? बरोबर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. बेले बाजाराची खरेदी असते. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची प्रॉपर दावण असते मित्रांनो. या बरोबर जर जोडी पुढे जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी सुंदर आणि संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोडी मित्रांनो. तर मधुकर गुलाब चौधरी यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा मित्रांनो. जोडी पाहू शकता आपण. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत माहिती तुम्हाला मी संपूर्ण जोड्यांचा आज व्यवहार कसा होतो, काय होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आता पायामध्ये जोडी पहा, जोडी एक नंबर आहे. सुंदर जोडे आलेले आहेत आणि संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते. तर अण्णा काय गॅरंटी दोघांची मग?
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या पैशा सर्वच्या गॅरंटी, एक रुपया देण्यावर देऊ आपण, उचलून पैसे द्यायचे.
फुल गॅरंटी एकदम, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण. एक रुपया बेण्यावर एक जोडी भेटणार आहे. हाकलून पैसे, बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी दावण यांच्या समोर पाहू शकता आपण. त्या जोड्यांच्याही किमती तुम्हाला मी कव्हर करणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. जोडी एक नंबर आहे, सुंदर जोडे, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली जोडी मित्रांनो. या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत. समजेल आता व्यवहार कसा होतो. आणि बाजाराला सुरुवात झालेली. धुळ्याचा बाजार आहे मित्रांनो, जिल्ह्याचा बाजार आहे. सकाळी आठ वाजेपासून तर या बाजार दोन एक वाजेपर्यंत चांगला चालतो. जोडे पहा, एक नंबर जोडे हाता पायामध्ये.
हे पहा जोडी वगैरे, हे पहा एक नंबर जोडी मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर अण्णा काय किंमत आहे सिंगलची?
सांगायला पंचावन्न हजार रुपये.
सांगायला पंचावन्न. बाजारामध्ये कोणी मागणी केली याची वाली?
बेचाळीस मागून हा, मागच्या हप्त्याला आपण दाखवला होता ना, तर मागच्या हप्त्यापासून फोनवर मागून राहिले बेचाळीस.
बेचाळीस पर्यंत. दाताला कसा या? बरोबर, फोनवर मागू राहिले आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
हा, आपण फायनल पंचेचाळीस सांगितलं.
बरोबर, पंचेचाळीस फायनल सांगितले मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून. मागच्या टाइमला पण हा व्हिडिओ बनवला होता मी. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो गोऱ्याची, पाहू शकता आपण. आता पायामध्ये एकदम दात दाखव बरं, हे पहा मित्रांनो दात वगैरे सुंदर एकदम दिसायला आणि पूर्ण कामाची गॅरंटी असेल पहिले मित्रांनो.
तिथं वीस रुपयाला करायचा.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत, गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकऱ्याला आणि दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत. मागच्या टाइमला मित्रांनो याचा व्हिडिओ मी बनवला होता इंस्टाग्रामला, एवढे फोन येतात ना जबरदस्त. तर आता लवकरात लवकर आज विक्री होणार आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी बिन बैलाची एक नंबर आहे ना. हाईट वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. व्यवहार चांगला मित्रांनो, मधुकर गुलाब चौधरी यांचा आला. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो आपण. बैल पण आहे एकदम उठावदार, एकदम उंच तडांग आहे, संपूर्ण गॅरंटी असणार याचीवाली. मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहे. क्वालिटी एक नंबर आहे. तर अण्णा यांनी काय लावली किंमत दोघांचे?
यांचे सांगायला पंच्याण्णव हजार.
सांगायला पंच्याण्णव आणि द्या घ्यायला ऐंशी पर्यंत होतील.
ऐंशी
दाताला कसे दोघे?
करतात ते.
दाताला हे दोघे करतात. काय गॅरंटी दोघांची?
सर्व कामाची गॅरंटी ना आपल्या.
फुल गॅरंटी एकदम.
हां, सर्व गॅरंटी.
बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण. चॅनलच्या माध्यमातून कोणी आला दोन चार हजार रुपये अजून कमी होतील.
कमी.
हे जोडीचे
हे सहा सात ते
सहा सहा दात आहेत. काय ऑफर यांचीवाली?
सांगायला एकदा
एक लाख दहा हजार रुपये आणि द्या घ्यायला पंच्याण्णव पर्यंत.
पंच्याण्णव.
दाताला सहा सहा दात आहेत. कामाची गॅरंटी म्हणजे
सर्व कामाची गॅरंटी ना आपल्याकडे, कामाचीच गॅरंटीच्या
कामाची गॅरंटी वगैरे फुल, म्हणजे आपल्याकडे ज्या पण जोडी असतात त्या पूर्ण गॅरंटीचे असतात.
गॅरंटीच्या मालक एक रुपया.
बरोबर, मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत आणि व्यवहार आपल्याकडे एक रुपयावर होतो. बरोबर, या गोऱ्यांचे सांगितले आपण. जर काय किंमत यांची?
यांचे सांगायला एकदा
एक लाख दहा आणि द्यायला पंच्याण्णव पर्यंत होतील.
पंच्याण्णव. हां, सहा सहा.
दाताला आहे दोघी सहा सहा दाते मित्रांनो. यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. बेले बाजाराची खरेदी असते प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावा नसते मित्रांनो. एक नंबर जोडी क्वालिटीची बाजार एकदम. ते पहा इकडे या ठिकाणी पण आहेत. हे
हे चार चार जाते,
चार चार दात. कशा चालूच मग?
सर्व कामाला चालू आहे.
बरोबर.
लहान पोराला सोडायला लावा, कोणाला बी सोडायला लावा.
काय किंमत आहे मारण्याची?
यांचे सांगायला एक चाळीस.
एक लाख चाळीस. आणि द्यायला एक लाख दहा पर्यंत.
हां, एक दहा.
मित्रांनो एक लाख चाळीस सांगायची किंमत आहे, एक लाख दहा पर्यंत फायनल होणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले नव्वदला मागितले गेले बाजारामध्ये.
नव्वदला मागितले गेले ते. हां,
बरोबर. क्वालिटी बी एक नंबर वरांची पहा. हे बाजूचे
तिथंही मागत होता, आपण तिथं गेल्यामध्ये.
बेलेमध्ये सुद्धा मागत होते त्यांना.
हां,
बरोबर. मित्रांनो जिथून खरेदी केली तिथे मागणी झालेली बैलांची. यांचेवाले दोन दोन दाते.
हे दोन दोन जाते
हे कशाला चालूच मग?
गाड्याला.
गाड्याला चालू आहे फक्त हे.
हां, दोन दोन.
दाताला फक्त दोन दोन दाते मित्रांनो, गाड्याला चालू आहेत.
हां, एकदम गरीब.
एकदम गरीब आहेत नाही बी. बरोबर. मित्रांनो स्वतः खरेदीसाठी जातात, क्वालिटीचे बैल असतात मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. आपण चॅनलच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. तर अण्णा आपलं नाव आणि नंबर सांगा.
मधुकर गुलाब चौधरी, सत्तर तीस अडोतीस एक्केचाळीस तीस.
बरोबर. शेतकरी बांधवांनो प्रॉपर या ठिकाणी दावण असेल, शेतकरी कधी पण आला तर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण दावण भरलेली प्रॉपर दावण असते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती देणं दिलेली आपण. आणि यांच्याकडे जर शेतकरी आला घेण्यासाठी त्यांचाही तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे मी, कसा होतो व्यवहार या ठिकाणी. तुम्हाला बदला करायचा असेल बदला बी करू शकता, तुम्हाला एक एक फोडून पाहिजे असेल फोडून पण देतात ते आपल्याला.